हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. So केस बघून वाटत असेल ना एवढ्या थंडीत एवढी छान silky शायनी केस झालेले आहेत, तर ते कसं करायचं त्याचा पूर्ण व्हिडिओ आलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. So मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता हेअर मास्कबद्दलचा, तर तोच लाँग व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि त्याचाच हा रिझल्ट आहे. तर बघू शकता किती छान silky आपले हेअर झालेले आहेत. अजिबात फ्रीझी तर अजिबात होत नाही, खूप छान ह्याचा उपयोग होतो. असा व्हिडिओ जो की हेअर मास्कबद्दलचा आहे. हेअर मास्क कसा करायचा, आपल्या केसांना तो कसा ॲप्लिकेशन करायचा, काय वापरायचं, किती वेळ ठेवायचा, या संबंधी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि let's get started.
तर केसांना शायनिंग कसे करायचे असे बऱ्याचशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला यूट्यूबमध्ये भेटतील, पण माझा हा पर्सनल रिव्ह्यू आहे. तर जवस, मेथी आणि तांदूळ हे एक एक चम्मच घेतलेला आहे मी आणि मला हे रात आदल्या दिवशी रात्री आपल्याला भिजत घालायचं आहे. जर तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी लावायचं असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी लावायचं होतं, यासाठी मी रात्रभर भिजवलं होतं. पण तुम्हाला जर एवढा टाईम नसेल तर चार ते पाच तास तरी छान भिजवून घ्या किंवा डायरेक्ट तुम्ही सुद्धा शिजवू शकता, पण ते व्यवस्थित शिजलं जाणार नाही. यासाठी भिजवून जर शिजवलं तर ते जास्त उपयोगी ठरेल. तर बघू शकता पाण्यातसुद्धा थोडासा चिकटपणा त्याचा आलेला आहे आणि आता मी ते थोडंसं टोपामध्ये पाणी अजून ॲड ऑन केलं आणि शिजवू दिलं. तर ह्या स्टेजला जेव्हा येईल ना थोडंसं पाणी आणि बाकीचं जे वस्तू राहतील या स्टेजपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे ते. सो या स्टेजला मी गॅस ऑफ केला आणि त्यानंतर थोडंसं थंड होऊन दिलं आणि नंतर बघू शकता हे आत्ताच थोडंसं ओलसर आणि थोडंसं असं चिकट झालेलं आहे. तर ह्याचं पाणीसुद्धा तुम्ही तुमच्या केसांना लावू शकता. म्हणजे जे मगाशी आलेलं पाणी त्याचं वरवरचं पाणी काढायचं आणि हे सगळं गाळलेलं फेकून देऊ शकता. पण तसं न करता जर तुम्ही हे पूर्ण शिजून दिलं आणि नंतर अशी त्याची बारकी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे मिक्सरमधून, तर ते जास्त उपयोगी ठरेल असं मला वाटतं. आणि हे मला खरंच वाटतं, कारण की ह्याच्या आधी मी फक्त वरवरचं पाणी लावत होते आणि त्यानंतर जेव्हा मी एके दिवशी असं सगळं करून बघितलं तर मला खूप छान आणि अमेझिंग रिझल्ट आला आपल्या केसांबद्दलचा. कारण थंडीमध्ये केस खूप ड्राय आणि फ्रीझी होतात, तर त्यासाठी तर मला बेस्ट सोल्युशन वाटतं आहे. सो थोडंसं एकदम नॉर्मल मी ते पुसून घेण्यासाठी एवढं मी त्यात पाणी घातलं आणि आता मी त्याचं छान पेस्ट करून घेते. तर पेस्ट आपली तयार करून झालेली आहे. बघू शकता बारीक अशी मी पेस्ट केली. हिला तुम्ही गाळूनसुद्धा तुमच्या केसांना लावू शकता, पण एवढं नका तामझाम करत बसू, कारण की मग ते गाळण्यामध्ये वगैरे सगळं गाळणी घाण होते आणि खूप विचित्र मग खूप इरिटेड होतं. तर त्यापेक्षा डायरेक्ट एका वाटीत ती पेस्ट काढा आणि अशा प्रकारे पूर्ण आपल्या मुळाशी किंवा आपल्यावरती केसांना छान असे लावून घ्या. तर ह्याच्यामध्ये तुम्ही ॲलोवेरा जेल आणि जास्वंदाची फुलं किंवा पानं ह्या दोन्ही वस्तू टाका, पण या वेळेला माझ्याकडे त्या दोन्ही वस्तू नव्हत्या म्हणून मी त्यात ॲड ऑन केल्या नाही आहेत. तर सगळ्यात सांगायचं म्हणजे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे तांदळाचं किती महत्त्व आहे आपल्या केसांसाठी किंवा आपल्यासाठी सुद्धा. तर तांदूळ आपल्या केसांना छान वॉल्यूम देतं, फ्रिझीनेसपासून वाचवतं, मेथी आपल्या केस गळतीपासून आपल्याला वाचवते आणि जवस सगळ्यात म्हणजे शाईनपणा देते. असे बरेचसे त्यांचे प्रकार आहेत. फुलं, जी जास्वंदाची फुलं असतं ते पण आपल्या केसांना खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे असतील ना तर खूप बेस्ट हा रिझल्ट होतो. आणि ॲलोवेरा जेल तर तुम्हाला माहितीच आहे, मस्त स्मूथनिंग करते आपल्या केसांसाठी. तर असे बरेचसे फायदे आहेत आपल्या केसांना. तर का नाही घरच्या घरी तुम्ही होम रेमेडी ही कर नक्की ट्राय करून बघा. तर मी अशा प्रकारे सगळ्या केसांना छान असं अप्लाय करून घेतलेलं आहे ते. तर ते काय वापरायचं, कसं वापरायचं, कोणता शॅम्पू वापरायचा ते तुम्ही पुढे बघाच.
होता, बट it's okay. जर काहीतरी चांगलं पाहिजे असेल तर या गोष्टी होणारच. तर बघू शकता थोडंसं मेसी झालं आहे हातसुद्धा, पण ह्याचं पाणीसुद्धा तुम्ही लावू शकता, ते पण चांगलं असतं. बट ह्याचा रिझल्ट आहे ना एक नंबर येतो. म्हणजे मी खूप छान वाटतं हे लावताना, थोडंसं मेसी वाटतं कारण की मेथ्या वगैरे असल्यामुळे ते जवस वगैरे जे चिकट असतं त्यामुळे ते चिटकून बसतात त्याला, हात धुतल्यावर ते निघून जातं, असं काही नाही आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यानंतर छान आपली जी घरातली कामं आहे ना ती सगळी करून घ्यायची. धुवू शकता एक तासभर नंतर सुद्धा धुवू शकता तुम्ही चांगलं, पण थोडा वेळ तरी मिनिमम अर्धा तास तरी तुम्ही ते ठेवा आणि छान सुकू द्या. छान त्याचा जो उपयोग आहे तो आपल्या केसांना होऊ देतात. त्याच्यानंतर तुम्ही ते वॉश करा, तर खूप छान रिझल्ट येईल. आता पण मी घरातली सगळी बरीचशी कामं राहिली ती सगळी उरकून घेते आणि त्याच्यानंतर जेव्हा वॉश करेल तेव्हा मी तुम्हाला ते दाखवते. आणि मी कुठलाही असा कुठलाही असा वेगळा शॅम्पू वगैरे वापरत नाही. मी फक्त एक रुपयाचा जो एक प्रोटीनवाला, मी नाव असंही सांगते कारण की एक प्रोटीनची स्मेल आहे ना ते खूप छान आहे आणि मी तो शॅम्पू वापरते एक रुपयावाला, क्लिनिक प्लस एक प्रोटीन, तो खूप छान आहे आणि मला पर्सनली खूप जास्त आवडतो तो शॅम्पू. जेव्हापासून वापरायला लागले आहे, मी पहिले दुसरा वापरत होते हेड अँड शोल्डर, बट आता मी तो एक प्रोटीनवाला वापरते, बरेच दिवस वापरते आणि खूप छान मला वाटतं. सो मी हे सुद्धा नेहमी करते, बिन वीकमध्ये एकदा तरी करते मी हे. सो ब नेक्स्ट गेल्या वीकला मी ते शेअर केलं होतं, तर म्हटलं ह्या वीकला मी ते जर दाखवते प्रॉपर कसं बनवतात, कशा प्रकारे तुम्ही लावू शकता. ह्याचं पाणीसुद्धा तुम्ही लावू शकता, ते पण असं ना हे असतं गिळगिळीत असतं, लावताना आपल्याला वाटतं पण त्याचा पण रिझल्ट छान येतो. पण हे लावल्यावर आणखी छान वाटेल. जर टाईम असेल तर तुम्ही हे लावू शकता आरामात. ते काय पाणी डायरेक्ट तुम्ही उभं राहून सुद्धा लावू शकता. हे सुद्धा पण खूप छान आहे. सो नक्की ट्राय करा. असं वाटत नाही की निघत नाही तर निघतं ते, असं काही नाही आहे. आधी पाणी एक दोन मग पाण्याने छान केस वॉश करायचे आहे, त्याच्यानंतर मग तुम्ही शॅम्पूने धुवा आणि कुठलंही कंडिशनर वगैरे वापरायची गरज नाहीच लागत. सो ट्राय करा. आता मी जेव्हा माझे हेअर वॉश करेल तेव्हा मी तुम्हाला ते दाखवते.
कसा वाटला मग व्हिडिओ? तुम्हाला पण करायचा आहे का हेअर मास्क? नक्की ट्र-, घरी ट्राय करा. जर जर तुम्ही घरी ट्राय केलं तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप छान, जरी तुम्हाला थोडंसं जरी मेसी वाटत असेल बा म्हणजे, अ, आपण जेव्हा वॉश करतो तेव्हा छान पाण्याने वॉश करायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपण, अ, हलकं जे माइल्ड शॅम्पू आहे ते वापरायचं आहे. अगदी अगदी म्हणजे, अ, जसं की मी तुम्हाला बोलले की मी श-, क्लिनिक प्लसचा एक रुपयाचा शॅम्पू वापरते, तर त्याच्यातला अर्धाच मी माझ्या केसांना वापरलेला आहे. कारण की आपण जेव्हा ते वॉश करतो ना, आपण जे ॲप्लिकेशन केलं आहे आपल्या केसांवर, त्याच वेळेला तुम्हाला कळेल की आपले केस किती स्मूथ झालेले आहे. जास्त काय ॲप्लिकेशन करायची गरज नाही. तर ऑइलवर ॲप्लिकेशन नाही करायचं आपल्याला. ज्या दिवशी आपण ऑइल नाही करणार त्या दिवशी आपल्याला केसांवर ते ॲप्लिकेशन करायचं आहे. आणि बघू शकता रिझल्ट तर मला तर फार आवडतं, तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. सो, अ, त्याची काही, जे काही प्रोसेस आहे ते तुम्हाला मी सांगितलेलीच आहे. आणि अजूनसुद्धा मी एक तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन येणार, ती म्हणजे माझी इतकी केस जात होती, म्हणजे जात म्हणजे इतकी केस गळत होती, तर ती केस तर तुम्ही दिसत असेल बघा, अजिबात आता अजिबात फक्त एक ते दोन पर्सेंट केस गळतात, दोन पर्सेंट पण जास्त झाले, एक पर्सेंट केस गळतात. जरी आपण आंघोळ करताना वगैरे जर खूप केस जात होते तर ते आता अजिबात जात नाही. काही अशा गोष्टी मी खातेसुद्धा आणि मी माझ्या केसांवर अप्लायसुद्धा करते. सो ह्यामुळे तर त्याही गोष्टी मी तुमच्या शेअर करणार आहे, कारण की पर्सनल रिव्ह्यू करायला जास्त मज्जा येते, रिव्ह्यू शेअर करायला जास्त मज्जा येते आणि ते, अ, पटकन शेअरसुद्धा चांगल्या प्रकारे करायला येतात. सो कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Till then bye.